नमस्कार, the politics मध्ये सगळ्यांचं स्वागत. गेले काही दिवस महाविकास आघाडीमध्ये मुख्यमंत्री पदावरून जास्त चर्चा होताना दिसते. कालच्या मेळाव्यामध्ये उद्धव ठाकरेंनी मुख्यमंत्री पदाचा वारंवार उच्चार केला, त्याचा अर्थ काय आहे हे आपण आज समजून घेणार आहोत. त्याचं कारण म्हणजे गेले काही दिवस महाविकास आघाडी एकसंध असताना दिसत होती परवापर्यंत, ती अचानक मुख्यमंत्री पदाच्या चर्चेवरून दोन मतांतर दिसत आहेत महाविकास आघाडीमध्ये, हे आपण समजून घेणार आहोत. माझ्यासोबत आहेत राजकीय विश्लेषक आणि रणनीतिकार अभिजित ब्रह्मनाथ सर. सर, स्वागत आहे आपलं.
नमस्कार तुषार.
उद्धव ठाकरे यांनी ज्या पद्धतीने मुख्यमंत्री पदाचा विषय काढला काल, महाविकास आघाडीतली इतर नेते सरप्राईज होते, त्यांनी काही रिएक्शनच दिली नाही. ही गोष्ट महाविकास आघाडीमध्ये काही आलबेल नसल्याचं चिन्ह दिसतंय काय या घटनेवरून?
तुषार, काल जेव्हा षण्मुखानंद सभागृहात मेळावा चालू झाला त्यावेळेला सगळ्यांना असं वाटलं की लोकसभेच्या निकालानंतर महाविकास आघाडीची सत्ता येतच आहे, तर आता जो सर्वात महत्वाचा मुद्दा आहे तो निकाली निघाला पाहिजे, तो म्हणजे मुख्यमंत्री पदाचा. त्यामुळे काल जेव्हा सभा चालू झाल्यानंतर उद्धव ठाकरेंचं भाषण झालं त्यावेळेला महाविकास आघाडीमधील इतर पक्षांमध्ये आश्चर्याचा धक्का होता, कारण अशा पद्धतीच्या चर्चा या सभांमधून किंवा एखाद्या मेळाव्यातून केल्या जात नाही, तर त्या पडद्यामागे राहून केल्या जातात आणि योग्य वेळी घोषित केल्या जातात. उद्धव ठाकरे यांनी अचानकपणे सभेतच सांगितलं की उद्धव ठाकरेंनी ठरवू द्या, उद्धव ठाकरे असं म्हणाले की शरद पवारांनी ठरवू द्या किंवा काँग्रेसनी ठरवू द्या एखादा मुख्यमंत्री पदाचा उमेदवार आणि माझा त्याला पाठिंबाच असेल. असं म्हटल्यानंतर जयंत पाटील, नाना पटोले यांचे चेहरे पाहण्यासारखे झाले होते. याला एक पार्श्वभूमी दहा दिवसापूर्वीच्या उद्धव ठाकरेंच्या दिल्ली दौऱ्याची होती. उद्धव ठाकरे ऑगस्टच्या पहिल्या आठवड्यात दिल्लीत आले आणि त्यांनी congress नेत्यांच्या वेगवेगळ्या बैठका केल्या. मी मुद्दामून वेगवेगळ्या या शब्दाला अधोरेखित करू इच्छितो. त्यामध्ये त्यांनी पहिली बैठक मल्लिकार्जुन खरगे यांची केली, त्यावेळेला तिथे राहुल गांधी उपस्थित होते. दुसरी बैठक सोनिया गांधींची केली, तिसरी बैठक शरद पवारांसोबत त्यांनी स्वतंत्र संजय राऊत यांच्या घरी केली आणि मग कपिल सिब्बल असतील, इतर छोटे मोठे नेते असतील, या सगळ्यांच्या वेगवेगळ्या बैठका केल्या आणि त्यामध्ये त्यांनी दिल्लीच्या मनात काय आहे हे जाणून घेतलं.
उद्धव ठाकरेंना एकच जाणून घ्यायचं आहे, ते म्हणजे आता लोकसभेची निवडणूक झाली, congress ला चांगलं यश मिळालं, ऐंशी टक्के यश त्यांना मिळालं, त्यांनी एकूण जागा लढवल्या त्या जागांमध्ये. असाच जर स्ट्राईक रेट त्यांचा विधानसभेला राहिला तर congress हा मुख्यमंत्री पदावर दावा तर करत नाही ना, हे उद्धव ठाकरेंना जाणून घ्यायचं होतं, ते त्यांनी जाणून घेतलं.
हम्म.
परंतु कुठलंही ठोस आश्वासन त्यांना congress पक्षश्रेष्ठींनी दिलेलं नाही.
हम्म.
त्याचमुळे जेव्हा सोळा ऑगस्टला कुठलीही अधिकृतपणे जागा वाटपाची महाविकास आघाडीची चर्चा झालेली नसताना त्यांनी मुख्यमंत्री पदाचा विषय छेडला, तो याचसाठी छेडला की आता बस झालं, मला भाजपसोबत एक अनुभव आलेला आहे, तो आता मला महाविकास आघाडी सोबत नको, म्हणून तुम्ही जो काही निर्णय मुख्यमंत्री पदाचा करायचा आहे तो आत्ताच करा, मग आपण पुढच्या चर्चांना जाऊ, असा सूर उद्धव ठाकरेंनी आळवलेला आहे.
हम्म. हम्म.
आणि मला असं वाटतं दोन हजार चोवीसच्या महाविकास आघाडीच्या पुढच्या वाटचालीसाठी महाविकास आघाडीचं मुख्यमंत्रीपद हा कळीचा मुद्दा असणार आहे.
हम्म. सर, मुख्यमंत्री पदाचा उमेदवार जाहीर करणं ही congress आणि राष्ट्रवादी या दोन्ही म्हणजे आघाडीची पद्धत नाहीये. मुख्यमंत्री पदाचा विषय काढून ठाकरेंनी महाविकास आघाडीतल्या इतर नेत्यांपुढे पेच निर्माण केलाय का?
अगदी बरोबर तुषार. महाविकास आघाडीच्या आतापर्यंत जेवढ्या निवडणुका झाल्या, म्हणजे नव्याण्णवची निवडणूक ही महाविकास आघाडीची निवडणूक नव्हती, नव्याण्णव आणि दोन हजार चौदा या दोन्ही निवडणुकांमध्ये congress राष्ट्रवादी वेगवेगळे लढले होते आणि नंतर काही करता येतं का या दृष्टीनं ते एकत्र आले. नव्याण्णवला तर असं झालं की शरद पवारांनी सोनिया गांधीच्या विदेशी मूळ या मुद्द्याला धरून निवडणूक लढवली आणि निवडणुकीनंतर आकडे सोयीचे आलेत, congress राष्ट्रवादी एकत्र येऊ शकतात असं पाहिल्यानंतर महाविकास आघाडीची निर्मिती झाली. आणि मग त्यावेळेला पवारांनी सत्ता ही जरुरी आहे म्हणून मुख्यमंत्री पद हे congress ला देऊन टाकलं. तो मुद्दा दोन हजार चार नऊ ला चर्चेला सुद्धा निवडणूक पूर्व आला नाही. दोन हजार चार ला जागा वाटप झालं, जेम्स लेनच्या मुद्द्यावर निवडणूक झाली आणि आकडे थोडे वेगळे आले. राष्ट्रवादीला एकाहत्तर जागा निवडून आल्या आणि congress च्या जागा कमी झाल्या एकोणसत्तर. त्यावेळेला मात्र पवारांनी सात दिवस घेऊन वेगवेगळ्या चर्चा घडवून आणून जास्तीत जास्त मंत्रीपद, जास्तीत जास्त मलाईदार खाते आपल्या बाजूला घेऊन मुख्यमंत्रीपद हळूच congress ला सोडून दिलं. परंतु निवडणूक पूर्व चर्चेमध्ये मुख्यमंत्री पदाचा मुद्दा दोन हजार चार साली नव्हता.
हम्म.
मग दोन हजार नऊ साली सुद्धा तो चर्चेला आला नाही.
असं करून त्यांनी निवडणूक पूर्व कधीच मुख्यमंत्री पदाचा विषय पवारांनी छेडलेला नाही. दोन हजार चौदाला तर पंचवीस सप्टेंबर दोन हजार चौदा रोजी युती आघाड्या तुटल्या आणि त्यामुळे मुख्यमंत्री पदाचा चर्चेचा विषय आलाच नाही.
हम्म.
दोन हजार एकोणवीस तो विषय महाविकास आघाडी म्हणून चर्चेला आला नव्हता, कारण त्यांना सत्ता येताना दिसत नव्हती आणि महायुतीची त्यावेळेला शिवसेना भाजप युतीची, त्यावेळेला महायुती नव्हती, शिवसेना भाजप युतीला बहुमत आलेलं होतं आणि होतं की भाजपला मुख्यमंत्रीपद मिळेल.
हम्म.
परंतु जेव्हा उद्धव ठाकरेंनी आपल्याला सगळे पर्याय उघडे आहेत अशा आशयाची पत्रकार परिषद शिवसेना भवनात केली आणि तिथून मुख्यमंत्री पदाचा विषय हा चर्चेला आला आणि नंतर युतीतून बाहेर पडून उद्धव ठाकरे महाविकास आघाडीकडे गेले आणि मुख्यमंत्रीपद हे शिवसेनेला पर्यायाने उद्धव ठाकरेंच्या गळ्यात पडलं आणि महाविकास आघाडीची निर्मिती झाली. त्यामुळे तुषार, एक मुद्दा लक्षात घेतला पाहिजे, महाविकास आघाडीची निर्मिती ही मुख्यमंत्री पदाभोवती झाली आणि त्याचमुळे दोन हजार चोवीस ला सुद्धा मुख्यमंत्रीपद हे आधी चर्चेला गेलं पाहिजे असा सूर उद्धव ठाकरेंनी त्यामुळेच आळवलेला आहे आणि त्यांना जोपर्यंत ठोस शब्द भेटत नाही तोपर्यंत महाविकास आघाडीच्या चर्चा पुढे जातील का यावर मला शंका आहे. तुषार.
कालच्या मेळाव्यामध्ये नाना पटोलेंनी एक विधान केलं. त्यांनी असं म्हणलं की मुख्यमंत्री पदाचा उमेदवार ठरवणं हे तुमचं आमचं काम नाहीये, असं विधान नाना पटोलेंनी केलं. हे कशाचं लक्षण आहे? उद्धव ठाकरेंची बार्गेनिंग पॉवर कमी झाली आहे का?
तुषार, congress हा हायकमांडच्या धोरणांवर चालणारा पक्ष आहे. कुठलेच निर्णय हे राज्यात होत नाहीत. म्हणजे साधं विधान परिषदेचं तिकीट कोणाला द्यावं याची चर्चा करण्याचा सुद्धा अधिकार प्रदेशाध्यक्ष किंवा विरोधी पक्षनेते किंवा सभागृह नेता यांना असत नाही. हे यांचं म्हणणं त्यांचे प्रभारी यांच्याकडे मांडतात, प्रभारी पक्षश्रेष्ठींना सांगतात, पक्षश्रेष्ठी मंथन करतात आणि जो आदेश येतो त्याचं पालन होतं. याचं उत्तम उदाहरण मागच्या महिन्यामध्ये विधान परिषदेची निवडणूक झाली. नाना पटोलेंची इच्छा एक त्यांचा समर्थक, विदर्भातला एक कट्टर समर्थक आहे, त्यांना तिकीट देण्याची होती. परंतु नानांनी हा विषय जेव्हा प्रभारी रमेश चेन्नीथला यांच्याकडे व्यक्ती व्यक्त केला त्यावेळेस रमेशजींनी सांगितलं, नानाजी आप इसमें पडिये मत, हाईकमांड ने तय किया है कि आ, अपने congress के वरिष्ठ नेता राजीव सातव इनकी पत्नी प्रज्ञा सातव इनको तिकट देना है, आप इसमें पडिये मत. हे जेव्हा नानांना कळालं त्यावेळेला नानांना आश्चर्याचा धक्का बसला की अरे आपलं म्हणणं सुद्धा ऐकून घेतलं नाही. त्यांना भेटायला एक शिष्टमंडळ गेलं, त्या शिष्टमंडळातल्या एका व्यक्तींनी सांगितलं, सर मुस्लिम समाज को हमने एक भी टिकट लोकसभा में नहीं दिया है, कम से कम एक विधान परिषद तो देना चाहिए. त्यावेळेस नानांनी सांगितलं, अरे भाई हाईकमांड ने पहले से तय किया है कि ये एक महिला व्यक्ति को तिकट जाएगा और उन्हें तिकट दिया जाएगा, इसलिए आप इसमें पडिये मत. अगदी तसंच काल जेव्हा उद्धव ठाकरेंनी विषय छेडला की बाबा रे की मुख्यमंत्री पदाचा विषय निकाली लावू, नानांनी त्याच सभेत सांगितलं हा तुमचा आमचा विषय नाहीये. नानांना हे म्हणायचंय हा माझा विषय नाही, उद्धव ठाकरे तुमचाही विषय नाहीये, हा आता दिल्लीतले आपले हायकमांड ठरवतील आणि तुम्हाला जर काही बोलायचंय, हे बोलले नाही, हे आधी म्हणजे न बोललेलं गाळप झालेलं वाक्य आहे, बोलायचं तर आता दिल्लीकडे बोलावं लागेल. मग त्यामध्ये राष्ट्रवादीचे पक्षश्रेष्ठी sharad pawar बोलतील, congress चे पक्षश्रेष्ठी बोलतील आणि तुमच्या पक्षाचे पक्षश्रेष्ठी बोलतील आणि तो निर्णय दिल्लीत होईल. त्यामुळे उद्धव ठाकरेंनी चुकीच्या ठिकाणी विषय छेडलाय असं मला वाटतं. हा त्यांनी विषय, पवार बऱ्याच गोष्टी पडद्यामागे बोलत असतात बोलत असतात आणि योग्य वेळी त्या जाहीर करतात. तसं जर केलं असतं तर उद्धव ठाकरेंची झाकली मूठ सव्वा लाखाची राहिली असती.
सर, मला उद्धव ठाकरे यांच्या पोझिशन बद्दल आणि बार्गेनिंग पॉवर बद्दल प्रश्न विचारायचा आहे. लोकसभेच्या निवडणुकीत दिल्लीतल्या नेत्यांनी ठाकरेंना महत्व दिलं असं दिसलं सर्वसामान्यपणे, पण आता येत्या विधानसभेसाठी ठाकरेंना दिल्लीतल्या नेत्यांचं ऐकावं लागेल का?
मला असं वाटतं की congress चा जीव हा केंद्रातल्या सत्तेत होता, त्यांना केंद्रातल्या जागा वाढवायच्या होत्या. दोन हजार चौदाला चौवेचाळीस, दोन हजार एकोणवीसला चोपन्न जागा, आणि जर तशाच जागा राहिल्या असत्या तर त्यांना विरोधी पक्ष नेतेपदही भेटलं नसतं. त्यामुळे इंडिया आघाडी करून ज्या ज्या राज्यामध्ये congress चा वाटा वाढवता येतो तो वाढवण्याचा त्यांचा कल होता. त्यांनी उत्तर प्रदेशमध्ये जागा वाढवल्या, त्यांनी महाराष्ट्रात जागा वाढवल्या, कर्नाटकात वाढवल्या. तर त्यांनी त्यांचा उद्देश लोकसभेत सफल करून घेतला आणि अवघ्या सोळा जागा लढवून तेरा जागा जी निवडून आणल्या, हा congress पक्षश्रेष्ठींचा एका त्यांच्या मुरब्बीपणाचा आणि त्यांच्या मुत्सद्दीपणाचं एक मूर्तिमंत उदाहरण आहे. आता congress चं तर जागा लोकसभेतल्या वाढल्या, विधानसभेला त्यांचा उद्देश आहे की महाराष्ट्रातलं शिवसेना, भाजप, राष्ट्रवादी congress हे महायुतीचं सरकार खाली खेचायचंय, म्हणून ते उद्धव ठाकरे आणि शरद पवारांना साथ देत आहेत. त्यांना हे माहिती आहे की देशाची आर्थिक राजधानी मुंबई आहे. मुंबईत एकदा सत्ता आली की अर्थकारणाच्या नाड्या आपल्याकडे येतात, पक्ष सुदृढ सबळ असा होतो. म्हणून त्यांनी आता उद्धव ठाकरेंशी आणि राष्ट्रवादी congress शी जुळवून घेण्याचं ठरवलेलं आहे.
अशा वेळेला त्यांनी उद्धव ठाकरेंना दिल्लीमध्ये सांगितलं की आधी आपण महाविकास आघाडीचं जागा वाटप करू आणि मुख्यमंत्री पदाचा निर्णय नंतर घेऊ. हे सगळं आठ ऑगस्टला झालेलं असलं तरी उद्धव ठाकरे हे जाहीरपणे चर्चा यासाठी करतायत की दोन हजार एकोणवीस ला भाजपने त्यांना कुठलंही जाहीरपणे शब्द दिलेला नसताना मुख्यमंत्री पदावरून युतीचं सरकार पडलं आणि आता त्यांना ते पुनरुक्त नाही करायचं म्हणून उद्धव ठाकरे या वेळेला जाहीर मंचावरून बोललेले आहेत.
हम्म.
त्यामुळे मला असं वाटतं उद्धव ठाकरे हा विषय पुन्हा पुन्हा बोलणार, पुन्हा पुन्हा संजय राऊत सकाळच्या पत्रकार परिषदेमध्ये चर्चा घडवून आणणार, जेणेकरून त्यांना मुख्यमंत्री पदाचा शब्द मिळेल. परंतु मला असं वाटतं जोपर्यंत जागा वाटप होईल तोपर्यंत असा कुठलाही शब्द उद्धव ठाकरे यांना मिळणं तुर्तास शक्य दिसत नाही.
हम्म. हम्म. अम, अ, सर, मला बार्गेनिंगच्या प्रश्नावर पुन्हा प्रश्न विचारायचा आहे की काल त्यांनी विधान केलं की कोणताही उमेदवार जाहीर करा, माझा पाठिंबा असेल. हे विधान म्हणजे त्यांचं बार्गेनिंग पॉवर कमी होण्याचं लक्षण आहे का? काय वाटतं तुम्हाला, की आहे तेवढंच पूर्वीचं बार्गेनिंग पॉवर त्यांनी राखून ठेवलंय?
तुषार, मला असं वाटतं की उद्धव ठाकरे अजून काँग्रेसला पुरेसं ओळखत नाही. उद्धव ठाकरेंना शिवसेना पद्धतीमध्ये शैलीमध्ये तडकाफडकी निर्णय घ्यायचे आणि मी किती भारी निर्णय घेतला असं त्यांच्या सैनिकांना दाखवायचं असतं. पण काँग्रेसमध्ये उलट आहे. इथं आईस्क्रीम सुद्धा एकदम थंड करून म्हणजे फ्रीज मधून काढून एकदम ते रस होईपर्यंत ठेवतात आणि मग त्याच्यावर निर्णय घेतात, अशी ही congress आहे. त्यामुळे congress कुठलंही सार्वजनिक मंचावर असं कुठलंही आश्वासन देणार नाही. त्यामुळे उद्धव ठाकरे हे जितक्या वेळा बोलतील तितक्या वेळेला त्यांचं बार्गेनिंग पॉवर हे कमी झाल्याचं दिसेल. या आधी ते असं म्हणायचे की आम्ही भाजप पक्षश्रेष्ठीला मातोश्रीवर बोलवलं. अहो, आतापर्यंत काँग्रेसचा कुठलाही नेता या विषयावर मातोश्रीवर आला का हो चर्चेला? नाही आला. sharad pawar मुख्यमंत्री पदाच्या विषयावर किंवा महाविकास आघाडीच्या जागा वाटपाच्या चर्चेवर हे मातोश्रीवर आले का? नाही. उद्धव ठाकरेंना दिल्लीला जावं लागलं, तीन तीन दिवस तिथं थांबावं लागलं, भेटीगाठी कराव्या लागल्या, चर्चा कराव्या लागल्या. हे कशाचं द्योतक आहे? हे द्योतक हे त्यांची ताकद विधिमंडळात कमी झाली, लोकसभेत कमी झाली, पर्यायाने बार्गेनिंग पॉवर कमी झाली याचं द्योतक आहे. तरीही त्यांना मुख्यमंत्री पदाचा शब्द हवाच असेल तर त्यांना दिल्लीला पुन्हा पुन्हा जावं लागेल.
आणि ते जे असं म्हणतात की दिल्ली समोर आम्ही झुकणार नाही, आम्ही त्यांच्याशी चर्चा करणार नाही, परंतु त्यांनी आम्हाला शब्द दिला पाहिजे, असं जर त्यांना वाटत असेल तर मला असं वाटतं त्यांना अजून काँग्रेसचा खरा अनुभव आलेला नाहीये. तो अनुभव त्यांना या पुढच्या चार महिन्यात घ्यावा लागेल आणि त्यावरच त्यांची बार्गेनिंग पॉवर ही ठरणार आहे. त्यामुळे उद्धव ठाकरेंना सार्वजनिक मंचावर किती चर्चा करायची, पडद्यामागे किती चर्चा करायची, काँग्रेसमध्ये ती चर्चा कोणाशी करायची हे आधी ठरवावं लागेल, तरच त्यांच्या पदरामध्ये काहीतरी पडेल. अन्यथा काही दिवसांमध्ये कॉमन मिनिमम प्रोग्राम येईल आणि आमचं काही ठरलं आहे महाविकास आघाडीचं, आधी ही सत्ता पाडायची आहे असं ठरलंय, असं भीमगर्जना येईल आणि त्यानंतर मुख्यमंत्री पदाचा विषय चर्चेला येईल.
सर, शेवटचा प्रश्न, मुख्यमंत्री पदाच्या महाविकास आघाडीच्या चेहऱ्यावरूनच लोकसभेत असं सांगितलं गेलं की उद्धव ठाकरे हा महाविकास आघाडीचा चेहरा होते. आताही विधानसभेला जर का महाविकास आघाडी कडे जर का मुख्यमंत्री पदाचा चेहरा अप्रत्यक्ष म्हणून सादर करायचा असेल तर महाविकास आघाडीकडे उद्धव ठाकरे सोडून कोणता चेहरा आहे की उद्धव ठाकरेच हे महा मुख्यमंत्री पदाचा चेहरा असू शकतील भविष्यात?
तुषार, महाविकास आघाडीकडे खूप चेहरे आहेत आणि अनुभवी चेहरे आहेत. काँग्रेसमध्येच काढायचं झालं तर कालच ज्यांचं congress वर्किंग कमिटीच्या सदस्यपदी निवड झाली ते बाळासाहेब थोरात आहेत, ज्यांना या विधिमंडळामध्ये पस्तीस वर्षाचा अनुभव आहे. त्यानंतर दुसरे महत्वाचे नेते जे आहेत ते म्हणजे काँग्रेसमध्ये असलेले विजय वडेट्टीवार, ज्यांना मंत्रिपदाचा अनुभव आहे. प्रदेशाध्यक्ष नाना पटोले आहेत. त्याचबरोबर काँग्रेसमध्ये आत्ता मंत्री झालेले अस्लम शेख असतील किंवा इतरही नेते आहेत. काँग्रेसकडे अनुभवी नेत्यांची खाण आहे, त्यामुळे त्यांना तशी काही अडचण नाही. तसंच राष्ट्रवादी काँग्रेसकडे सुद्धा अनुभवी नेते आहेत, राजेश टोपे आहेत, जयंत पाटील आहेत. आता तर पहिली महिला मुख्यमंत्री महाराष्ट्राला द्यायची तर दबक्या आवाजामध्ये राष्ट्रवादीचे काही नेते म्हणतात सुप्रिया सुळेंना करा, त्यांना सुद्धा केंद्रीय राजकारणाचा अनुभव आहे. तसंच शिवसेनेमध्ये सुद्धा अनिल परब, सुभाष देसाई आणि उद्धव ठाकरे हे सुद्धा आहेत. त्यामुळे जर करायचं ठरलं तर अनुभवी, सभागृहाचा अनुभव असलेले, मंत्रिपदाचा अनुभव असलेले असे अनगिनत नेते आहेत. परंतु हे नेते उद्धव ठाकरेंना चालतील का? तर नाही. उद्धव ठाकरेंनी दोन हजार एकोणवीस साली मुख्यमंत्री पदासाठीच महायुतीचा हात सोडला आणि महाविकास आघाडीकडे गेलेले.
त्यामुळे उद्धव ठाकरेंना ते चालतील असं दिसत नाही. जर उद्या यदा कदाचित जितक्या ज्यांच्या संख्या त्याच्यावर हे आलं की सर्वात जास्त ज्याची संख्या येईल त्याचाच मुख्यमंत्रीपद, तर तो निकाली लागेल. त्यामुळे पुन्हा एकदा प्रत्येक जण आपले जास्तीत जास्त आमदार निवडून आणण्यासाठी प्रयत्न करतील आणि काल उद्धव ठाकरे म्हणाले तसं पाडापाडीलाही लागतील. हे राजकारणाचा स्थायी भाव आहे. जर आपली रेषा पुरेशी वाढत नाही हे पाहिलं तर दुसऱ्याची रेषा कमी करावी लागते, तेही होईल. त्यामुळे उद्धव ठाकरेंना या वेळेला ते परवडणार नाही. आणि सर्वात महत्वाचं, महाविकास आघाडीच्या अं, सगळा जो प्राण आहे तो मुख्यमंत्री पदाभोवती आहे. दोन हजार एकोणवीस साली शरद पवारांनी आणि काँग्रेसनी सहज मुख्यमंत्रीपद उद्धव ठाकरेंना दिलं, कारण त्यांच्याकडे संख्याबळ नव्हतं. उद्धव ठाकरेंची शिवसेना आली तरच एकशे पंचेचाळीसचा जादुई आकडा पार करणार शक्य होतं. आणि लोकसभेच्या चांगल्या विजयानंतर काँग्रेसमध्ये तर अनेक इच्छुक आहेत मुख्यमंत्री पदाचे.
हम्म.
प्रदेशाध्यक्ष नाना पटोलेंना तर मुख्यमंत्री पदाचं स्वप्न पडतं हे तुम्हाला टिळक भवनात गेल्यावर सहज दिसून येतं.
हम्म.
तिथं नाना भाऊ कार्यकर्ते दिसून येतात की नाना भाऊच मुख्यमंत्री होणार. आणि थोडं तुम्ही मंत्रालयाच्या समोरच्या विरोधी पक्षनेते पदाच्या घरी विजय वडेट्टीवारांच्या घरी गेला तर तिथं लक्षात येतं की वडेट्टीवारांना मुख्यमंत्री पदाचे स्वप्न पडतं. त्यामुळं स्वप्न पडणं आणि ते प्रत्यक्षात येणं यात फरक आहे.
हम्म.
परंतु महाविकास आघाडीचा कळीचा मुद्दा हा मुख्यमंत्री पद आहे. जर महाविकास आघाडी टिकवायची असेल तर मुख्यमंत्री पदाचा निर्णय निकाली लावावा लागेल. आणि मी आज तुषार सांगतोय, महाविकास आघाडी जर तुटली तर ती मुख्यमंत्री पदाभोवती तुटेल आणि त्याच्यावर कुणी ना कुणी भूमिका घेईल हे मात्र निश्चित आहे.
सर खूप खूप धन्यवाद. कालचा दिवस हा महाविकास आघाडीसाठी महत्वाचा होता. असं सांगितलं जात होतं की हा प्रचाराचा नारळ फुटलाय महाविकास आघाडीचा, पण त्याच वेळी मुख्यमंत्री पदावरून मतमतांतर दिसली त्याच वेळी, म्हणून प्रचाराचा नारळ हा योग्यपणे फुटलाय का असा प्रश्न निर्माण होतोय. सर खूप खूप धन्यवाद. आपण द पॉलिटिक्सशी बोललात, कालच्या घटनेचा अर्थ व्यवस्थित सांगितलात. आपण पुन्हा भेटू, तुर्तास इथेच थांबू. खूप खूप आभार.